आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक जिल्हा रुग्णालयात गरजेनुसार शस्त्रक्रिया न करता महिलेची नैसर्गिक प्रसूती होण्याची वाट पाहिली गेली. मात्र या प्रयत्नात बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप महिलेची आई, सासरे व नातेवाईकांनी केला आहे. ही घटना सिव्हिलच्या प्रसूती कक्षात रविवारी रात्री घडली. डॉक्टर परिचारिकांवर हलगर्जीपणाचा आरोप करत नातेवाईकांनी कारवाई करण्याची मागणी केली. सोमवारी सकाळी त्यांनी त्यासाठी रुग्णालयाच्या आवारात आंदोलन केले. या संदर्भात जिल्हा रुग्णालयात प्रशासनाकडे तक्रार करण्यात आली. मात्र निवासी शल्यचिकित्सकांनी ही जबाबदारी पूर्णतः शासकीय वैद्य वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रशासनाची असल्याचे सांगत त्यांच्याकडे पाठविले. त्यामुळे वाद वाढला. दरम्यान महाविद्यालयाच्या अधिष्ठांनी या प्रकरणी चौकशीसाठी समिती नेमली. याबाबत प्रसूत महिलेची आई आशा आपसुंदे यांनी माहिती दिली की मुलगी विवाहानंतर तळवाडे येथे वास्तव्यात आहे. त्र्यंबकेश्वर उप रुग्णालयात डॉक्टरांनी बाळाचे वजन अधिक असल्यामुळे सिव्हिलमध्ये नेण्याचा सल्ला दिला. मुलीच्या सासऱ्यांनी रविवारी सिव्हिलमध्ये दाखल केले. सिजर करण्याची विनंती केली, मान्यताही दिली. मात्र संबंधित डॉक्टर व परिचारिकांनी लक्ष दिले नाही. मात्र या प्रचंड त्रास व वेदनांमुळे बाळ मरण पावले. त्यामुळे नातेवाईकांनी आक्रमक होत कारवाईची मागणी केली.
बबन मुरलीधर बोडके, तळवाडे. माझी सून प्रियंका सुनील बोडके, हिला काल दवाखान्यात ॲडमिट केलं. तिचे नऊ महिने नऊ दिवस पूर्ण भरले होते आणि ती कळा द्यायला लागली दोन वाजेपासून. तर म्हणून आमच्या महिला म्हणा, अहो हिचं सिजर करा. आठ महिन्याच्या महिलांचं सिजर होतं, नऊ महिने नऊ दिवस झाले. डॉक्टर म्हणा तुम्ही येडेत, ती नॉर्मल होणार आहे, आम्ही सिजर करू शकत नाही. रात्री नऊ वाजता ती डिलिव्हरी होताना त्यांनी खूप कळा दिल्या, तिचे हाल केले आणि बाळ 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 म- मृत अवस्थेत बाहेर आलं. आता असा अन्याय कोणावर होऊ नये. या डॉक्टर टीम कठोरात कर कारवाई झाली पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
माझं नाव आशा रवींद्र आपसुंदे, मी जांबुटके गावची आहे. माझी मुलगी तळवाडा इथे दिलेली होती. तिला तिच्या घरच्या माणसांनी अ, त्र्यंबकेश्वर इथं ॲडमिट केलं. तिथे तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं की बाळाचं वजन जास्त आहे आणि मुलीची येण्याची वाट कमी आहे, म्हणून तुम्ही अ, सरकारी सिव्हिलला सिव्हिलला दवाखान्यामध्ये न्या आणि तिचं सिजर करा. म्हणून आम्ही तात्काळ तिला इथं हलवलं, इथं आणलं, इथं ॲडमिट केलं आणि आम्ही डॉक्टरांना ते म्हणे नॉर्मल डिलिव्हरी होईल म्हणून बारा वाजेपर्यंत वाट बघितली आणि तिथून वारंवार आम्ही म्हणत होतो की आम्ही अ, पुरीला सिजर करा, सिजर करा.
सिजर करा, आम्ही म्हणलो सिजर करा. त्यांनी काय सांगितलं आम्हाला का ती नॉर्मल होईल, कशाला तुम्ही दुखणं करून घेत्या. आम्ही थांबून घेतलं. आम्ही त्यांना रवरव म्हणायचो, अहो आमच्या पुरीची तशी कोत राहिली नाही, तुम्ही तिचं सिजर करा.
आणि शेवटी माझी मुलगी
त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही. त्यांनी शेवटी रात्री काय केलं, आम्ही दोघी जणी होतो, आम्हाला बाहेर काढून दिलं आणि मी खिडकी तिकडं दाराच्या दरवाजामध्ये उभी राहिले. उभी राहिले ते त्यांनी डॉक्टरनं ना डायरेक्ट तिचं पोट दाबले गेलं, पोट दाबले गेलं आणि त्यांच्या संगत चार पाच जणी सिस्टरनी होत्या, त्यांनी पण तिचं खूप हाल केलं.
आणि धबा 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 मारत होते
आम्ही धाबा धाबा मारत होत्या, आम्ही ते पण ऐकलं, तिचं मारलं पण डॉक्टरला सांगितलं आम्ही सिजर करा, तर आम्ही सांगितलं पैसे लागतील.
आणि डॉक्टरला सांगितलं शि- सिजर करा तर सिजर करा, तर त्यांनी मला हे सांगितलं का पैसे लागतील. एक मराठा समाजाची स्त्री ते दवाखान्यात ॲडमिट होती म्हणून त्यांनी का
हा, एकच होती आमचीच होती, आमचीच होती, एकच एकच आमचीच पेशंट होतं. बोलू द्या, बोलू द्या.
एक मराठा समाजाची एकच स्त्री तिथं दवाखान्यामध्ये ॲडमिट होती म्हणून त्यांनी आमच्या मुलीचं सिजर केलं नाही, आमच्यावर अन्याय केला आहे, बाकी दुसरं काही नाही.
हा, एकच होती
आमची अशी मागणी आहे, आम- आमचं बाळ त्यांनी भरून द्यावा, बाकी काही मागणी नाही.
आमची मागणी. हा, बाकी काही नाही.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.